सिद्धार्थ कांबळे यांनी समता महोत्सवाचे केले आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांनी वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात समता महोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, नवाब मलिक, मंत्री छगन भुजबळ, सना मलिक, कप्तान मलिक आदी मान्यवर उपस्थित होते. सत्कार मूर्ती डॉक्टर नरेंद्र जाधव, मिलिंद शिंदे, भंतद आर आनंद, रमेश शिंदे, संध्या पानसकर आदी उपस्थित होते व सर्वांचे स्वागत आयोजक सिद्धार्थ कांबळे यांनी केले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण जयंती महोत्सव ज्यांचा साजरा करतोय ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई या सर्वांना मी वंदन करतो. आजच्या या समता महोत्सवास उपस्थित आपले राष्ट्रीय अध्यक्ष लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब, त्याचबरोबर माजी मंत्री माननीय नवाब मलिक साहेब, त्याचबरोबर ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत ते सत्कार मूर्ती माननीय डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब, माननीय मिलिंद शिंदे साहेब, भदंत आर आनंद, श्री रमेश शिंदेजी, श्रीमती संध्या पानसकरजी, श्रीमती प्रियदर्शिनी जाधव ताई उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, पहिल्यांदाच या ठिकाणी समता महोत्सव साजरी करण्याची संधी मिळालेली आहे. थोडी गडबड झाली, क्षमा मागतो. मित्रांनो, आज या ठिकाणी समता महोत्सवास उपस्थित सर्व मी बांधवांचं, भगिनी मातांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहात त्याबद्दल मी जास्त न बोलता मी डॉक्टर समीरा गुजर यांना विनंती करतो की आपण सर्व पुरस्कारकर्त्यांची आपण नावं जाहीर करावी.
धन्यवाद. यानंतर आपण वळतो आहोत, आताच आदरणीय सिद्धार्थजी कांबळे साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे आपला ह्या पहिल्या पहिल्या समता महोत्सवातल्या समता पुरस्कार सोहळ्याकडे आपण वळतो आहोत आणि या वर्षीचे जे मानकरी आहेत त्यांची नावं आपल्याला कळल्यानंतर, त्यांच्या कार्याचा आढावा आपण घेतल्यानंतर हा पुरस्कार किती मोठा आहे, तो किती मोठ्या मानकऱ्यांना मिळालेला आहे याचा प्रत्यय आपल्याला निश्चितच येणार आहे. आपण सुरुवातच अशा एका उत्तुंग शिखरापासून करतो आहोत ज्यांच्याविषयीचा आदर आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ञ, माजी खासदार, आमचा बाप आणि आम्ही या जगविख्यात आत्मचरित्राचे लेखक, जे पुस्तक जगातल्या वीसहून अधिक भाषांमध्ये प्रकाशित झालेलं आहे, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू, अशा अनेकविध प्रकारे आपल्याला सुपरिचित असणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर नरेंद्र जाधव. रिझर्व्ह बँकेचे प्रमुख सल्लागार आणि नियोजन मंडळाचे सदस्य असताना आपण भारत देशाला तर मार्गदर्शन केलंच, पण त्याचबरोबर इथिओपिया, अफगाणिस्तान यासारख्या मागास देशांची आर्थिक घडी बसवण्याचं काम केलं. आजवर सदतीसहून अधिक पुस्तकांचं लेखन त्यांच्याकडून घडलेलं आहे. सत्तरहून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. एवढंच नव्हे तर चार विद्यापीठांची मानद डिलीट त्यांना प्राप्त आहे. आणि सरांविषयी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सरांचा सन्मान होतो आहे. शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रतिमा असलेलं हे अतिशय सुंदर असं पुरस्कार चिन्ह, सन्मान चिन्ह आपण या ठिकाणी त्यांना प्रदान केलेलं आहे. त्याचबरोबर पुरस्काराचं मानपत्र सुद्धा या ठिकाणी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते त्यांना सुपूर्द केलं जात आहे. माननीय नरेंद्र जाधव साहेबांविषयी मला हे आवर्जून सांगावंसं वाटतं की भारतरत्न डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर हे आपलं प्रेरणास्थान, शिका, संघटित वा संघर्ष करा या मंत्रावर आपण आयुष्यभर वाटचाल केलीत आणि पुणे विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो भव्य पुतळा आहे तो घडवण्यामध्ये पुढाकार ज्यांचा आहे असे नरेंद्र जाधव साहेब. पण मला वाटतं आज आपणही आमच्यासाठी एक प्रेरणास्थान झालेले आहात. यानंतर पुढील पुरस्काराकडे वळते. अभिनय क्षेत्रामध्ये ज्यांनी आपला अमिट ठसा उमटवलेला आहे असे माननीय श्री मिलिंदजी शिंदे. मी मान्यवरांना विनंती करते की दमदार अभिनय, भारदस्त आवाज याने रसिकप्रिय ठरलेले अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून ज्यांची घोडदौड सुरू आहे आणि झुलवा, ती फुलराणी, कथा अरुणाची यासारखी नाटके, not only Missus Raut, Natarang, Paras, Jai Bhim Panther सारखे चित्रपट आणि तू तिथे मी पासून देव माणूस, गाथा नवनाथांची यासारख्या असंख्य मालिकांमधून ज्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे आणि त्याचबरोबर केवळ पैसा आणि प्रसिद्धीत न अडकता समाजासाठी काहीतरी करायला हवं हे मानणारे असे कलावंत असणारे आपल्याकडे पाहताना खलनायक निळू फुले, सदाशिव अमरापूरकर यांची आठवण रसिकांना होत असते. त्यांच्याच प्रमाणे आपलीही कारकीर्द प्रभावी आणि दमदार व्हावी या शुभेच्छांसह मिलिंदजी शिंदे यांना आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते हा समता पुरस्कार प्रदान केलेला आहे. या पुढील जे नाव आहे तेही आंतरराष्ट्रीय स्तरावरील बौद्ध प्रसारक म्हणून काम करत असलेले माननीय भदंत आर आनंद यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. अतिशय लहान वयापासून बौद्ध धर्माच्या प्रचाराला त्यांनी वाहून घेतलं. सामाजिक समता, बंधुता आणि शांती यासाठी त्यांचं भ्रमण सुरू असतं. संपूर्ण भारत बौद्धमय व्हावा यासाठीचा प्रयत्न त्यांचा सातत्याने सुरू असतो. बौद्ध विचारांची पताका घेऊन ते कार्यरत आहेत. कोल्हापूरला आम्रपाली बुद्ध विहाराचं निर्माण करून आपण बुद्ध विचार तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बौद्ध संमेलनांमधून आपण भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि पाली भाषांवरती प्रभुत्व असणारे बौद्ध तत्वज्ञान आणि बौद्ध विचार संपूर्ण जगभरात पोहोचवून भारताचं प्रतिनिधित्व करणारे आपणा सगळ्यांचं आदराचं स्थान असे भदंत आर आनंद यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. या पुढील जे व्यक्तिमत्व आहे त्यांचं वय आज अठ्ठ्याऐंशीच्या घरात आहे. मला वाटतं याच एका गोष्टीसाठी आधी आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया. श्री रमेश तुकारामजी शिंदे आणि या वयातही ते ग्रंथ संग्रह करत आहेत. खरं तर त्यांचं शिक्षण दहावीपर्यंतच झालेलं आहे, पण नोकरी सांभाळून त्यांनी आपल्या घरामध्ये हजारो पुस्तकांचा संग्रह केलेला आहे आणि त्या ग्रंथसंग्रहालयात अभ्यास करून आज अनेक मुलं पी एच डीची डिग्री प्रदान क-, प्राप्त करत आहेत. सव्वीस जुलैच्या पावसामध्ये त्यांची शेकडो पुस्तकं खरं तर वाहून गेली, भिजली, पण तरीसुद्धा त्यांनी आपला हा वसा टाकलेला नाहीये. आजही ग्रंथसंग्रहाचा आणि ज्ञान भांडार लोकांना खुलं करून देण्याचं काम अतिशय निष्ठेने तुकारामजी करत असतात. माननीय रमेश तुकारामजी शिंदे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. या पुढील पुरस्कार जो आहे तो श्री श्रीमती संध्या पानसकर यांना आपण देतो आहोत. एक सामाजिक कार्यकर्ते आणि लेखिका म्हणून त्यांचं नाव महाराष्ट्रात अतिशय आदरानं घेली घेतलं जातं. ॲसिड हल्ल्यापासून बचावलेल्या पण उद्ध्वस्त झालेल्या महिलांच्या आयुष्यात आपण पुन्हा उमेद निर्माण करण्याचं काम करत आहात. लिंगभेदावर आधारित हिंसाचार या विषयावर आपण अमेरिकेत झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत भारताचं नेतृत्व केलं. कुटुंब विकास प्रकल्पासाठी मादागास्कर, साऊथ आफ्रिका येथेही आपण कार्य केलं. प्रेरणा, साथी, पलाश अशा कितीतरी सामाजिक संस्थांच्या माध्यमातून लैंगिक शोषण, घरगुती हिंसाचार अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर आपण काम करीत आहात, लिहित आहात, जनजागृती करत आहात. संध्याताईंना जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पुरस्कारासमवेत त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊया.
यानंतर पुढील आपल्या सन्मानार्थी आहेत श्रीमती प्रियदर्शनी जाधव बेलदार. गेली अनेक वर्ष आपण बालक आणि महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यरत आहात. बदलापूर येथील वडवली या गावाचा आपण झेप या संस्थेच्या माध्यमातून अक्षरशः कायापालट घडवून आणलेला आहे. पाच वर्षापूर्वी हे गाव व्यसनाच्या विळख्यात अडकलेलं होतं, आरोग्य सुविधाही पुरेशा नव्हत्या. या ठिकाणी आपण आपल्या बहिणी आणि मैत्रिणींसमवेत झेप ही संस्था स्थापन केली. लॉकडाऊनच्या काळातही गावाला आधार दिलात. आज गावातली मुलं शिक्षण घेऊ लागली आहेत, महिला बचत गटाच्या माध्यमातून लहान सहान व्यवसाय सुरू झालेत आणि व्यसनाधीन असलेली पुरुष मंडळी पुन्हा एकदा व्यसनं बाजूला ठेवून आयुष्याकडे वळली आहेत. ही अतिशय क्रांतिकारी अशी गोष्ट आपण आपल्या कार्यातून घडवून आणली आहे. त्याचबरोबर दलित पॅन्थर चळवळीतले पहिले शहीद भागवत जाधव यांच्या कुटुंबातील आपण सदस्य आहात आणि ती परंपरा आपण इतक्या नेटाने पुढे नेत आहात याचा आम्हाला विशेष अभिमान वाटतो. आजच्या समता पुरस्कार सोहळ्यातील सर्व सन्मानार्थींचा आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान केलेला आहे. मला वाटतं पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण.